विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. Sarthi, BARTI, Mahajyoti, A R T I आणि टी आर टी आयची जी काही पूर्वपरीक्षा होती ती संपलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. आपली फर्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी जी होती ती सुद्धा प्रसिद्ध झाली. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जी जी परीक्षा दिली होती मग त्यामध्ये एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, बँकिंग असो किंवा स्टाफ सिलेक्शन असो, जवळपास सर्वच परीक्षांचे ॲन्सर की डिक्लेअर झालेली आहे आणि रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. आता त्याबाबत एक नवीन अपडेट आली आणि त्यासाठी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चला तर मग संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, नोटीस आहे चार अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे चार नोव्हेंबर रोजी नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti आणि आर टीद्वारे स्पर्धात्मक परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी आयोजित केलेल्या सामायिक प्रवेश परीक्षांमध्ये प्राप्त झालेले गुण पाहण्याची सोय उपलब्ध करून देण्याबाबत व परीक्षांमधून वगळलेल्या प्रश्नांबाबत व एकाहून अधिक पर्याय योग्य असलेल्या प्रश्नांबाबत करण्यात आलेल्या कार्यवाहीबाबत या ठिकाणी माहिती सांगण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही आपली फर्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी होती त्यावर आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी कालावधी देण्यात आला होता आणि त्या कालावधी दरम्यान बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. काही जे प्रश्न होते त्यामध्ये चूक होती, काही जे पर्याय होते ते दोन दोन जे आपले पर्याय असतात ते योग्य होते, म्हणजे दोन्हीही पर्याय एकूण चार पर्याय असतात परीक्षेला, तर त्यापैकी दोन जर योग्य असतील तर विद्यार्थी एक पर्याय कसा सोडवणार, तर यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला होता आणि तो आक्षेप ही ग्राह्य धरून या ठिकाणी बदलसुद्धा करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti आणि आर्टी या संस्थांच्या लाभार्थी गटांकरिता राबवण्यात येणारा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस संबंधी विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता सर्वकष धोरणांतर्गत सामायिक म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सोळा सप्टेंबरपासून परीक्षेला सुरुवात झाली होती, तर बावीस ऑक्टोबर आणि सर्वात शेवटची जी पुढे ढकललेली परीक्षा आहे ती सुद्धा पार पडलेली आहे. प्राप्त आक्षेपांच्या पडताळणीअंती जे प्रश्न चुकीचे असल्याचे आढळून आले ते वगळण्यात येत असून आणि त्या बॅच व शिफ्टमधील प्रश्नपत्रिकेतील प्रश्न वगळण्यात आला आहे असतील त्यांचे गुण ऑब्टेन मार्क हे पुढे दिलेल्या सूत्रानुसार परिगणित करण्यात येतील. आता काय झालं विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच शिफ्टमध्ये आपला पेपर झाला होता, त्यामुळे नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे. दुसरं म्हणजे असं की जर तुमचा एखादा प्रश्न रद्द झाला तर तुमची प्रश्नपत्रिका अगोदर शंभर प्रश्नांची होती, आता मात्र ती शंभरची राहिली का तर नाही, ती झालेली आहे नव्याण्णव प्रश्नांची. दोन प्रश्न रद्द झाले असतील तर अठ्ठ्याण्णव प्रश्नांची. मग अशा वेळी कट ऑफ कसा ठरवायचा, तर त्यासाठीच इथे त्यांनी सूत्र दिलेले आहे. जर एखाद्या शिफ्टमधील एखादा पेपर एखादा प्रश्न रद्द करण्यात आलेला असेल, कारण की एका परीक्षेसाठी एकदाच परीक्षा झाली का तर नाही, विविध शिफ्टमध्ये झाली. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एम पी एस सीचा पेपर दिला तर एम पी एस सीचा पेपर दुपारच्याही शिफ्टमध्ये झाला होता आणि संध्याकाळच्याही शिफ्टमध्ये झाला होता. त्यापैकी जी दुपारची शिफ्ट होती त्या शिफ्टमधील जर दोन प्रश्न रद्द झाले असतील तर एकच पेपर आहे एम पी एस सीचा आणि त्यामधील काही विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केले फक्त अठ्ठ्याण्णव प्रश्न, काही विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केले शंभर प्रश्न. त्यामुळेच इथे जे काही सूत्र आजमावण्यात येत आहे, ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न रद्द करण्यात आले त्यांच्यासाठी कोणत्या सूत्राचा वापर केला जातो ते यामध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. आणि यासोबत डिटेलमध्ये आणखी नोटीस आलेली आहे, ती आपल्याला पाहण्याची गरज नाही. आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे की आपले शेवटी मार्क्स किती येतात, सर्व त्यांचं नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर किंवा मार्क ऑप्टेन जी पद्धत आहे ती लावल्याच्यानंतर आता लवकरच गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे आणि त्या गुणवत्ता यादीमध्ये तुमचे जे काही मार्क असतील ते फायनल मार्क्स असतील आणि त्याच मार्क्सच्या बेसिसवर तुमची निवड होणार आहे. त्यामुळे लवकरच आता result लागेल असं आपल्याला वाटतं. result ची वाट बरेच विद्यार्थी पाहत होते आणि आता शेवटी आम्ही प्रोसिजर काय करत आहोत त्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली. तर लवकरच आपल्याला निकाल दिसेल. निकाल जसा प्रसिद्ध होईल तो मी आपल्या ग्रुपला सुद्धा टाकून देईल. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवा. जर result आला तर त्यामध्ये आपण सर्व ज्या काही परीक्षा आहेत त्यांचे निकाल आणि त्यासोबतच पी डी एफसुद्धा अपलोड करणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही माहिती होती ती आपण संपूर्ण या व्हिडिओमधून जाणून घेतली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.